केडगावच्या विकासाला चालना देणारे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पाठीशी प्रत्येक केडगावकर उभा राहणार आहे, असे उद्योजक सचिन कोतकर म्हणाले. केडगावच्या मोहिनीनगर कायनेटिक कॉलनीतील गणपती मंदिराच्या सभामंडप कामाच्या शुभारंभ प्रसंगी कोतकर बोलत होते. खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या निधीतून जालिंदर कोतकर यांच्या पाठपुराव्याने नुकतेच या सभामंडपाच्या कामाला प्रारंभ करण्यात आला. केडगावमधील रखडलेली विकास कामे मार्गी लागण्याचे काम विखे यांनी केले. मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी उपलब्ध करून चौपन्न ते पंचावन्न रस्ते आणि अकरा सभामंडप मंजूर करून दिले. इतर विकास कामे देखील भविष्यात त्यांच्या माध्यमातून मार्गी लागणार असल्याचंही यावेळी पुढे बोलताना कोतकर म्हणाले. यावेळी माजी नगरसेवक मनोज कोतकर, सुनील मामा कोतकर, बच्चन कोतकर, सुमित लोंढे, युवा मंच अध्यक्ष भूषण गुंड, लता शेळके, सुनील उमाप, छाया कुलट, भरत ठुबे, नवनाथ मासाळ, बाबासाहेब कोतकर आदींसह परिसरातील ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या.
मामा जसं म्हणते का घोडके साहेबांचं म्हणणं आहे का पेवर ब्लॉक बसून घ्यायचं आहे. घोडके साहेब, काम एक एक काम आपण मार्गी लावायचा प्रयत्नात आहेच. तुम्ही आता सभा मंडपाची मागणी त्यावेळेस केली होती, सभा मंडप मंजूर करून आणलाय, सभा मंडप आता काम चालू होतंय. जसं सभा मंडपाचं काम पूर्ण होईल तोपर्यंतच पेविंग ब्लॉकचं काम आम्ही त्याची मागणी करू आणि ते पण तुम्हाला द्यायचं या ठिकाणी मी शब्द देतो का पुढच्या काळात सभा मंडपाचं काम तर होणारच आहे, आता ते मंजूर झालेलं आहे, पेवर ब्लॉकचंही काम या ठिकाणी आपण करू. केडगावकडे एक विशेष प्रेम म्हणून त्यांनी आपलं दाखवलेलं आहे. आत्ताच माझ्या गावात वीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला, त्याच्यापैकी दोन कोटी रुपयाचा निधी केडगावकरांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे केडगावकरांवर एक विशेष प्रेम म्हणून ते दाखवत आहेत. कधी कोणतं काम असेल तर ते केव्हाही काम करण्यास नाही म्हणत नाही. झुकतं माप आपण जसं म्हणतो तसं ते केडगावकरांकडे दाखवत आहेत. तिथून पुढच्या काळात जी काय राहिलेली कामं असतील ते हळूहळू पूर्ण करण्याचं काम ही सर्व मंडळी करतच आहेत. पाण्याचा प्रश्न असेल, संदीप दादांच्या काळात वेद घाटापासून एक सेपरेट लाईन आपल्या केडगावकरांसाठी उपलब्ध करून दिली. केडगावकरांसाठी रोज पाणी उपलब्ध होतंय. काही म्हणजे बाकीच्या भागांमध्ये जर पाहायला गेलं नगरसारख्या ठिकाणी तर आठ आठ दिवस पाणी येत नाही. तर आपल्या केडगावकरांसाठी ती दादांची एक मोठी कृपा आहे की रोज पाणी उपलब्ध होतंय. महापौर काळाचा का कार्यकालाचा खंडात जे काही कामं करण्याचा त्यांचा वेग होता, अतिशय झपाट्याने केडगावचं कोथरूड करण्याचं स्वप्न भाऊंनी पाहिलं होतं आणि ते इथून पुढच्या काळात ही सर्व मंडळी पूर्ण करणारच आहेत.
मार्केटचा विषय असेल, आज एवढी मोठी मार्केट कमिटी आपल्या केडगावमध्ये उपलब्ध करून दिली. अशी maharashtra त मार्केट कमिटी नाही, अशी आपल्या केडगावमध्ये मार्केट कमिटी उपलब्ध करून दिली. एक दूरदृष्टीचा नेता हे कसा असावा हे भाऊंकडे पाहिल्यावरच लक्षात येतं. घोडके साहेबांनी सांगितलं की हे मंदिराचं काम भाऊंच्याच काळात सुरू झालेलं आहे. असे अनेक कामं आहेत त्यांच्या कालखंडातच सुरू झालेले आहेत. तेच कामं इथून पुढे असे सुरू करण्याचा प्रयत्न सचिन आबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व मंडळी करणारच आहोत.
या कायनेटिक सोसायटीमधील गणरायाच्या मंदिरामध्ये सभामंडपाच्या उद्घाटनासाठी आवर्जून उपस्थित असणारे सचिन आबा कोतकर साहेब, या नगर दक्षिणचे लाडके खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील यांनी आपल्या गणपती मंदिरामध्ये एक सभामंडप दिला आहे आणि त्याचं उ- उद्घाटन या ठिकाणी आत्ता आबांच्या हस्ते होणार आहे. त्यापूर्वी आवर्जून एक गोष्ट सांगावीशी वाटते की ज्यावेळेस या ठिकाणी गणपतीचं मंदिर उभा करायला सुरुवात झाली त्यावेळेस तुम्ही सर्व महिला या ठिकाणी आहातच, मंदिर उभा करत असताना तुम्ही भाऊंना लोखंडे मॅडमची मला असं वाटतं ग्रामपंचायतची मागणी केली, त्यावेळेस मी खूप लहान होतो आणि त्यांना ग्रामपंचायत सदस्य करा अशी तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी भाऊंकडे मागणी केली आणि त्यांना मंदिर मानता मानता तुम्ही त्यांना ग्रामपंचायत सदस्य केलं. भाऊंनी या ठिकाणी मंदिर बांधून दिलं आणि त्या समोरचा सभामंडप आज या ठिकाणी सुजयदादांच्या माध्यमातून सचिन आबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. आबांनी केडगावसाठी जवळजवळ अकरा सभामंडप या ठिकाणी केडगावसाठी मंजूर करून घेतलेत. पुढच्या काळामध्ये जे काही कामं राहिलेत ते आबांच्या माध्यमातून आपण मार्गी लावणार आहोत. तुमच्या मोहिनीनगरच्या रस्त्याचं देखील काम लवकरच आपण त्या ठिकाणी हाती घेणार आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आता बऱ्याच जणांचे नाव घेत नाही. जो काय आता जालता त्यांनी सांगितलं किंवा मनोज शेटने सांगितलं की सुजयदादा विखेंची जी काही आज निवडणुकीत उमेदवार म्हणून घोषणा झाली, त्या उमेदवारीसाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने त्यांच्या मागे उभं राहायचं आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की आपण त्यांच्याकडनं बऱ्यापैकी निधी आणतो. जवळजवळ आम्ही केडगावमध्ये जवळ चोपन्न ते पंचावन्न रस्ते मंजूर करून घेतले, अकरा सभा मंडप मंजूर मंजूर करून घेतले.
व आत्ता दोन कोटी रुपयाचे परत रस्ते मंजूर करून घेतले. व याच्या पुढं आम्ही जवळ परत चोप सत्तावन्न रोडची आम्ही परत त्यांना परत रोडची यादी दिली. तर त्यांना आम्ही एक विनंती केली की दादा जे काय चो चोपन्न रोड आज तुम्ही आमच्यासाठी मंजूर केलेत त्या चोपन्न भागातनं प्रत्येक ठिकाणाहून ज्यावेळेस मतपेटी उघडल त्या मतपेटीतून प्रत्येकाने आमच्या आपल्या भागातून मतदानापोटी त्यांना काहीतरी मतदानातून लीड भेटेल. त्यांनी जर असं जर झालं तर मी चोपन्न रोड नाही तर पुढचे सत्तावन्न रोडची यादी मी खासदार झाल्यावरती पुढच्याच आठ एक आठवड्यामध्ये तुमचे सगळे अठ्ठावन्नचे अठ्ठावन्न रोड मंजूर करून देतो. सांगायचा मुद्दा असा की सुनील मामा सुनील जीवमाप साहेब म्हटले की वाढपी महत्त्वाचा पा ओळखीचा पाहिजे, तसं आमच्या कोतकर साहेबांनी आणि संदीप दादांनी आमचं कोतकर म्हटलं तर ॲटोमॅटिक सगळे वाढपी आमच्याकडं वाढतात. कोतकर वाढवायचं कारण म्हणजे असं की संदीप दादा असतील किंवा भाऊ असतील यांनी जे काय जिल्ह्यामध्ये नाव केलं असेल किंवा राजकारणात काम केलं असेल किंवा व्यवसायात काम करतोय आम्ही, व्यवसायात काम करत असताना किंवा राजकारणात काम करत असताना कोतकर नाव कुठेही मागं पडलं नाही पाहिजे. आता मला तर असं वाटतंय मनोज शेठ, आता कोणतरी म्हणलं ताराबागमध्ये की कोतकर नावाचे सगळे उमेदवार पाहिजे, मी म्हणलं आपलं उलटं झालं. आपण जसं पवार असतील, जाधव असतील, काळे असतील, हे तसे सगळ्या ठिकाणी जे सगळे लोक अवेलेबल होतात तसे कोतकरांचंच नाव सगळ्या कॉमनमध्ये पाहिजे होतं. म्हणजे आठीच्या आठी नगरसेवक कोतकर झाले असते. सांगायचा मुद्दा असा की तुम्ही बाकीचे काही टेन्शन घेऊ नका. कारण लोंड लोंढे हा मग तेच सांगितलं तुम्हाला मी, शेळके
तुमच्या रक्तातच नाहीये. फक्त जरी सांगितलं तरी कोतकरांच्या रक्तात हे नाहीये. त्यांना सगळ्यांना.
काय झालं असतं तर सगळे कोतकर झाले. जे काय आता तुमच्या भागात जे काय सोनू शेठ तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, गेंबूड असतील ते. ते कोतकर सांगाय कोतकर सांगायचा मुद्दा असा की कोतकरांचं नाव असलं की भरपूर निधी मिळ उपलब्ध होतो. तर मी जरी कोणा जरी कोणाकडे जरी मागणी केली तर संदीप दादा असतील किंवा भाऊंमुळं माझं सुद्धा कोणतरी ऐकतं. जर मी जर कोतकर नसतो तर माझं काय कोणी ऐकलं नसतं. त्या सांग सगळ्या त्याच्या मागचा सांगायचा मुद्दा हा आहे. त्याच्यात तुम्ही काय शेळके त्यात टेन्शन घेऊ नका. <laughs> ठीक आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.